चीनमधून 2.5 लाखात विकत आणलेला Unitree Go2 कंपनीचा रोबोट त्याच्यावरचे युनिट्री नाव खोडून आपल्याच भारतातील गलगोटिया युनिव्हर्सिटीच्या सेंटर ऑफ एक्सलन्सने डेव्हलप केला आहे असं त्या युनिव्हर्सिटीतील शिक्षिकेने सांगितलं. आणि नंतर जेव्हा चीनमधून याबाबत ट्विट केलं गेलं तेव्हा आम्ही हा रोबोट अभ्यास करण्यासाठी उपलब्ध करून दिलाय म्हणून त्या प्राध्यापिकेवर स्पष्टीकरण देण्याची वेळ आली. विद्यापीठाने दावा केला की रोबोटिक डॉग त्यांच्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये स्वतः विकसित केलाय, पण या रोबोला स्वदेशीचा मुखवटा चढवला होता आणि ते प्रत्यक्षात एका चीनी कंपनीचं उत्पादन असल्याचं उघड झालं. भारताची मान आंतरराष्ट्रीय स्तरावर खाली गेली. गलगोटिया विद्यापीठाला AI समिटमधून अक्षरशः हाकलून देण्यात आलं. यानंतर काही तासातच खोटं बोलणाऱ्या महिलेचं स्टेटसही ओपन टू वर्क असं अपडेट झालं. गलगोटिया विद्यापीठाचा आपली मान खाली घालायला लावणारा कारनामा या व्हिडिओत मी सांगणार आहे. गलगोटिया विद्यापीठ शिक्षण क्षेत्रातील एक नावाजलेलं नाव. नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित AI impact समिटमध्ये त्यांनी आपला स्टॉल अशा पद्धतीने सजवला होता की कुणालाही वाटेल भारत खरंच सिलिकॉन व्हॅलीला मागे टाकतोय. त्यांचे दावे ऐकून उपस्थित मंत्र्यांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत सर्वच भारावून गेले होते. त्यांनी जाहीर केलं की ते AI क्षेत्रात 350 कोटी रुपयांची गुंतवणूक करणारे पहिले खासगी विद्यापीठ ठरलंय. फक्त रोबोटच नाही तर कॅम्पसमध्ये सॉकर ड्रोन देखील स्वतः तयार केल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यापीठाच्या प्रतिनिधी नेहा सिंह यांनी तर कॅमेरासमोर या ओरियन नावाच्या रोबोटचे गुणगानही गायले. जेव्हा कॅमेरे ओरियनवर फिरले तेव्हा सांगण्यात आलं की हा क्वाड्रुप रोबोट आमच्या विद्यार्थ्यांनी आणि संशोधकांनी स्वतः विकसित केला आहे. हे मेक इन इंडियाचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून सादर केलं गेलं. पण इथेच एक चूक झाली. आजचा काळ हा केवळ माहितीचा नाही तर व्हेरिफिकेशनचा आहे. नेहा सिंह यांची मुलाखत जशी इंटरनेटवर व्हायरल झाली तसाच AI क्षेत्रातील तज्ज्ञांना आणि जागरूक इंटरनेट वापरकर्त्यांना संशय आला. काही तांत्रिक जाणकारांना हा रोबोट ओळखीचा वाटू लागला. त्यांनी इंटरनेटवर शोधाशोध सुरू केली आणि अवघ्या काही मिनिटातच सत्याचा स्फोट झाला. ज्याला ओरियन नाव देऊन स्वदेशी म्हणून मिरवलं जात होतं तो प्रत्यक्षात चीनच्या युनिट्री रोबोटिक्स या कंपनीचा Go2 model होता. ज्या तंत्रज्ञानावर विद्यापीठ आपलं नाव कोरत होतं तो रोबोट आंतरराष्ट्रीय बाजारात साधारण 1.5 लाखांपासून उपलब्ध होतो. भारतातही तो ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर 2 ते 3 लाखांना सहज मिळतो. धक्कादायक बाब म्हणजे त्या विद्यापीठाने रोबोटवरील मूळ युनिट्री ब्रँडिंग काढण्याचे कष्टही घेतले नव्हते. हे एखाद्या दुसऱ्याच्या पुस्तकावर स्वतःच्या नावाचं कव्हर लावण्यासारखं होतं.
जेव्हा आपण इन हाऊस इनोव्हेशन म्हणतो, तेव्हा त्यामागे हजारो तासांचे कोडिंग, इंजिनिअरिंगची मेहनत आणि डिझायनिंग असतं. पण ओरियनच्या बाबतीत पाहायला गेलो तर ओरियन आणि Unitree Go2 हे दोन वेगळे रोबोट नव्हतेच. त्यांची चपळता, रचना आणि त्यांची कार्यपद्धती अगदी तंतोतंत जुळत होती. पण याच वेळी एक प्रश्न पडतो, भारतात खरंच असं तंत्रज्ञान बनत नाही का? तर याचं उत्तर आहे परम. बंगळुरूच्या एका खऱ्या भारतीय स्टार्टअपचा हा रोबोडॉग ओरियन सारखा इम्पोर्टेड नाही, तर खऱ्या अर्थाने स्वदेशी आहे. जेव्हा परम सारखे प्रोजेक्ट्स रक्ताचं पाणी करून उभे राहतात, तेव्हा गलगोटियासारखे बनाव त्यांच्या कष्टाची किंमत कमी करतात. जेव्हा हा बनाव उघड झाला, तेव्हा सरकारलाही नमतं घ्यावं लागलं. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने तात्काळ पावलं उचलली आणि ज्या स्टॉलवर हा खोटा दावा केला जात होता, आयोजकांनी केवळ स्टॉलच बंद केला नाही, तर या दालनाचा वीज पुरवठा खंडित करून विद्यापीठाला बाहेरचा रस्ता दाखवला आणि विद्यापीठाला प्रदर्शन सोडून जाण्याचे आदेश सुद्धा दिले गेले. इंडिया AI मिशनच्या अटींचे हे सरळ उल्लंघन होते. ही घटना केवळ एका विद्यापीठापुरती मर्यादित राहिली नाही. हे प्रकरण संसदेच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन पोहोचलं. राहुल गांधी यांनी या समिटवर डिसऑर्गनाइज्ड PR spectacle म्हणत टीका केली, तर काँग्रेसने असा आरोप केला की मेक इन इंडियाच्या नावाखाली भारताला जागतिक स्तरावर हास्यास्पद बनवलं जात आहे. TMC खासदार महुआ मोइत्रा यांनी IT मंत्री अश्विनी वैष्णव यांना प्रोफेसर ऑफ स्पिन म्हणून गलगोटियामध्ये सामील होण्याचा टोला लगावला. प्रियंका चतुर्वेदी यांनी याला शर्मनाक म्हटलं असून विद्यापीठावर कडक दंडात्मक कारवाईची मागणी केली. या वादाचा सर्वात मोठा फटका बसला तो मेक इन इंडियाच्या ब्रँड व्हॅल्यूला. हे केवळ एका विद्यापीठाचं अपयश नव्हतं, तर भारताच्या इंडिया AI मिशनच्या मूळ उद्देशाला दिलेला धक्का होता. ज्या मिशनसाठी सरकारने 10,371 कोटींचं बजेट ठेवलंय, ज्याचा उद्देश AI for all आणि स्वदेशी क्षमता वाढवणं आहे, तिथेच असा बनाव होणं दुर्दैवी आहे. आपण इंडिया AI safety institute स्थापन करून AI सुरक्षिततेच्या बाता मारतोय, पण मूलभूत पारदर्शकता मात्र अशा घटनांमुळे धोक्यात आलेली पाहायला मिळते. जेव्हा एखादी मोठी संस्था चीनकडून तयार उत्पादन आयात करते आणि त्यावर स्वतःचा शिक्का मारते, तेव्हा खऱ्या अर्थाने मेहनत करणाऱ्या भारतीय स्टार्टअप्सच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. सोशल मीडियावर अशा गलगोटिया विद्यापीठाच्या अशा विधानांवरून प्रचंड थट्टा आणि ट्रोलिंगचा पाऊस पडला. गलगोटिया विद्यापीठाने नंतर माफी मागितली. विद्यापीठाने असा दावा केला की त्यांची प्रतिनिधी नेहा सिंह ही अपुरी माहिती असलेली होती आणि तिला माध्यमांशी बोलण्याचा अधिकार नव्हता. पण प्रश्न उरतो की 350 कोटींची गुंतवणूक करणारं विद्यापीठ एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर जाताना इतकं बेजबाबदार कसं असू शकतं?
या सगळ्या प्रकारानंतर नेहा सिंह यांचं स्टेटस ओपन टू वर्क असं होतं. याचाच अर्थ विद्यापीठाने बोलबच्चन देणाऱ्या नेहा सिंह यांना घरचा रस्ता दाखवलाय. सरकार आज स्टार्टअप्सना कॉम्प्युट रिसोर्सेसमध्ये 40% सवलत देत आहे. AI कोशद्वारे 7000हून अधिक डेटा सेट्स उपलब्ध करून देत आहे. इतकी मदत आणि संधी असतानाही नवनिर्मितीऐवजी दिसण्यावर भर देणं ही धोक्याची घंटा आहे. सत्य हे रोबोट सारखं नसतं, त्याला चालवण्यासाठी रिमोटची नाही तर प्रामाणिकपणाची गरज असते. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी story.comला सबस्क्राईब करा.